नमस्कार, मी अविनाश चिलेकर, PCB टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आता आपण चर्चा करणार आहोत राज्यातल्या महापालिका निवडणुकी संदर्भामध्ये. राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब. साहेब, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार. तटकरे साहेबांनी ज्या 29 महापालिका आहेत त्या निमित्ताने प्रचार दौरा, संपूर्ण राज्याचा दौरा केलेला आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यात जेवढ्या महापालिका आहेत तिथे प्रचारासाठी ते स्वतः जाऊन आलेले आहेत. राज्यातली परिस्थिती काय आहे ती पण आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रचार कोणत्या दिशेने नेमका चाललेला आहे, नेमकी पुढची राजकीय परिस्थिती काय राहील, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही एक होणार आहेत अशी पण चर्चा, नंतर अशा बऱ्याच चर्चा राजकारणात सुरू आहेत. मला साहेब, अलीकडे अलीकडे बातम्या फार यायला लागलेल्या आहेत. ह्या म्हणजे मागच्या नगरपालिकांच्या निवडणुका सोडून द्या, पण महापालिका निवडणुकीमध्ये दोनही राष्ट्रवादी काँग्रेस काही महापालिकांमध्ये एकत्रितपणे निवडणूक लढवत आहेत. त्याच्यामुळे चर्चा अशा सुरू झाल्या आहेत की आता दोनही राष्ट्रवादींचं विलिनीकरण होणार, त्याच्यामध्ये परत सुप्रियाताई ह्या केंद्रात मंत्री होणार, रोहित पवार इथे राज्यात मंत्री होणार. म्हणजे कार्यकर्त्यांना नेमकं समजायला मारायला, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
एक बाब असे की या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, विशेष करून महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही महापालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि आदरणीय पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रितपणाने निवडणुकीला सामोरं जात आहेत. ज्या वेळेला महायुती म्हणून वरिष्ठ पातळीवरती आम्ही एकत्रित बसलेलो असताना एक निर्णय घेतला की पुणे, पिंपरी चिंचवड या दोन्ही शहरामध्ये दोन प्रमुख राजकीय पक्ष आहेत. एक भारतीय जनता पक्ष जो सत्तेवरती 2017 पासून आहे आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. दोघांनी एकत्रितपणाने निवडणूक लढवली तर अनेकांना उमेदवारी मिळू शकणार नाही. 9 वर्षाच्या नंतर निवडणुका होत आहेत, विरोधकांना त्याचा फायदा होऊ शकेल. <clears throat> अशी स्ट्रॅटेजी लक्षामध्ये घेत आम्ही या ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचं ठरवलं. अशा वेळेला मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय साहेबांचा पक्ष एकत्रितपणे निवडणुका लढवावेत अशी चर्चा दादांच्या स्तरावरती त्या ठिकाणी झाली असेल. त्याच्यातून आम्ही आता एकत्रित निवडणुकीला इथे समोर जातो. मुंबईमध्ये आपण पाहिलं तर मुंबईमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, मनसे आणि आदरणीय पवार साहेबांचा पक्ष असे मुंबईमध्ये लढत आहेत, जिथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधात लढतोय. आपण पाहिलं तर सांगलीमध्ये आम्ही एकत्रित लढतो, परंतु कोल्हापुरामध्ये आम्ही NDA म्हणून लढतो.
सांगलीमध्ये. हां, हां, हां. बरं हां हां हां
नाशिकमध्ये आम्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित लढत आहे. तिथे साहेबांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे किंवा स्वतंत्रपणे निवडणूक लढत आहे. अशी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. आता आपण म्हणाल तर पुणे हे दोन्ही पक्षाचं नाही म्हटलं तरी हेडक्वार्टर आहे.
आदरणीय साहेबांचं कार्यक्षेत्र तर देशभर आहेच, राहिलंय, पण मूळ राजकारणाची सुरुवात पुण्यापासून झाली.
बरोबर. पुण्यातूनच आहे.
दादांचंही कार्यक्षेत्र आता राष्ट्रीय आहे, राज्यात आहेच आहे दीर्घकाळ, पण तरी सुद्धा पुणे होमटाऊन आहे. अशा वेळेला दोन्ही या ठिकाणी एकत्रित येणं, त्यामुळे आता विलिनीकरण वगैरे या चर्चा ह्या सुरू आहेत. एक तर या स्तरावरचा या बाबतीतला कुठल्याही चर्चा राज्य पातळीवरती नाही, एक भाग.
अच्छा.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, मी अनेक वेळा ठळकपणाने बोललो की 2014 सालापासून आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर जावं अशी चर्चा किमान 3 ते 4 वेळा झाली. 14ला झाली, 16-17ला मी 14लाही मी प्रदेशाध्यक्ष होतो, 16-17लाही होतो, परंतु त्यावेळेला पोचलो, परंतु प्रत्यक्षात ते घडलं नाही. 19ला तर आपण पाहिलं तर राज्यातला कौल शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला मिळाला होता, पण मुख्यमंत्री पदावर त्यांच्यात वाद झाले.
हो, बरोबर. वाद झाले.
नंतर मग देवेंद्रजी आणि दादांची सकाळची शपथविधी झाली, अनेक जण पाठची म्हणतात, ती सकाळची झाली.
ती सकाळची.
त्यानंतर मग महाविकास आघाडीचं सरकार आलं उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आणि त्या सरकारच्या नंतर मग ज्यावेळेला एकनाथरावांनी एक विशिष्ट भूमिका घेतली त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या त्यावेळेच्या एकत्रित राष्ट्रवादीच्या सर्वच आमदारांनी साहेबांना पत्र लिहिलं की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे,
असलं पाहिजे.
पण त्याही वेळेला ते झालं नाही. त्यानंतर मात्र आम्ही सर्वांनी मिळून एक कॉन्शियस डिसिजन घेतला की आपण एनडीएचे सहभागी असलं पाहिजे. मग दादांच्या नेतृत्वाखाली दादा, प्रफुलभाई, भुजबळ साहेब, मी असेल, दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे आणि मग जवळपास 42 आमदारांची साथ मिळाली आणि आम्ही एनडीएमध्ये गेलो. स्वाभाविकपणाने टीका टिप्पणी खूप झाली.
ते होतेच सगळे.
लोकसभेला आम्ही फार पिछाडीवर राहिलो, मी एकाच जागेवरती मी जिंकून आलो, परंतु राज्यातही महायुतीची पिछाड झाली.
बरोबर.
विधानसभेला मात्र आपण पाहिलं तर 59 जागा आम्ही लढवल्या महायुतीतून राष्ट्रवादी म्हणून गडाच्या चिन्हावर, 41 जागांवरती आम्हाला यश मिळालं. आत्ता निर्णय पक्षाचा आहे की आपण एनडीएच्या सोबत राहायचं.
अच्छा, एनडीए सोबत राहायचं म्हणजे पुढच्या जिल्हा परिषद निवडणुका असतील त्यावेळेस.
नाही, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणूक आपण एक बघा की राज्यामध्ये 95 सालापासून आघाडी किंवा युतीच्या राजकारणाची अपरिहार्यता आली. एक पक्षीय राजवट 95ला संपली राज्यातली, देशातली सुद्धा एक पक्षीय राजवट 89ला संपली.
बरोबर. बरोबर.
89 पासून ते आता एक मोदी साहेबांचा एक करिश्मा सोडला 2019ला, 14ला बहुमत पण मित्र पक्षांसहित, 19ला स्पष्टपणाने भारतीय जनता पक्षाचं बहुमत होतं, तरी पण त्या ठिकाणी युपी आहे.
आघाडीचे सरकार आहे संपूर्ण. 14 19. बरोबर.
एका बाजूला युपी आहे, दुसऱ्या बाजूला एनडीए आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि त्याच्यामुळे आघाडीच्या किंवा युतीची राजकारणाची अपरिहार्यता ज्यावेळेला आपण स्वीकारतो त्यावेळेला मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या राज्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष शिवसेना असताना सुद्धा वेगवेगळे लढले. लोकशाही आघाडीचं सरकार ज्यावेळेला होतं आमचं काँग्रेस राष्ट्रवादीचं, त्यावेळेला सुद्धा निवडणूक आम्ही वेगवेगळे लढलो. आता सुद्धा 14 ते 19 देवेंद्रजींचं सरकार होतं आणि उद्धवजींचं एकत्रित, त्यावेळेला सुद्धा मुंबई, कल्याण डोंबिवली, ठाणा निवडणुका वेगवेगळ्या लढल्या.
स्वतंत्र, बरोबर आहे.
त्याच्यामुळे निवडणुका एकत्रित लढणं म्हणजे विलिनीकरण असं होत नाही,
विलिनीकरण होत नाही. अच्छा,
असं होत नाही. पण त्या बाबतीतला चर्चा राज्य पातळीवर तर नाहीच, ज्या वेळेला केव्हा असतील तर त्यामधला एक निर्णय मात्र स्पष्ट आहे की आमचा एनडीए मधला सहभाग हा आमचा कायम तो पुढे राहील.
कायम राहणार आहे तो.
आणि आपण पाहिलं असेल की परवा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी कुठेतरी मुलाखतीत सांगितलं की 29 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या सोबत आहेच आणि 29च्या निवडणुका सुद्धा आम्ही सोबत लढणार आहोत.
हो हो. अच्छा, म्हणजे ते कायम, थोडक्यामध्ये तुम्ही कायम एनडीए बरोबर राहणार आहे, क्लिअर आहे अगदी त्याच्यामध्ये. राज्यामध्ये तुम्ही फिरलाय, राज्यातली नेमकी परिस्थिती काय? आता मात्र 2 दिवस फक्त राहिले, उद्या प्रचार संपणार आहे, 15ला मतदान आहे, 16ला मतमोजणी आहे. तुम्हाला या परिस्थितीमध्ये नेमकं काय दिसतं? परत महायुतीच्या बाजूने कल आहे का महाआघाडीच्या बाजूने आहे? परिस्थिती एकूण काय?
पण मुंबईसह मुंबई, ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, नवी मुंबई, मीरा भाईंदर, उल्हासनगर, वसई विरार हा जो सगळा मुंबई आणि MMR region आहे <clears throat> तिथे मी फिरलो. उत्तर महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरला जाऊ शकलो नाही, पण नाशिक, जळगाव, धुळे इथली फिरलो मी. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, सोलापूर, सांगली या सगळ्या परिसरामध्ये मी संबंध निवडणुकीच्या प्रचारानिमित्ताने फिरलो. काही ठिकाणी तिन्ही पक्ष एकत्रित लढत आहेत. प्रामुख्याने जर का आपण पाहिलं तर कोल्हापूरला आम्ही तिघे एकत्रितपणे लढतो आहोत, जळगावला आम्ही एकत्रितपणे लढतो आहोत. उरलेल्या ठिकाणी भाजप आणि शिवसेना एकत्रित आहे. नाशिक किंवा काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना एकत्रित आहे आणि बऱ्यापैकी ठिकाणी तिन्ही पक्ष वेगवेगळे लढत आहेत.
अच्छा, बऱ्याच ठिकाणी आहे.
बऱ्यापैकी ठिकाणी कोल्हापूरला आम्ही तिघे एकत्रितपणे लढतो आहोत. की विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर विरोधी पक्षाच्या जागा राज्यात जर का आपण पाहिलं तर 50च्या आसपास आल्या.
हो,
त्यामुळे शिवसेना, काँग्रेस साहेबांची काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, जिथे विरोधी पक्ष नेता निवडण्यासाठी सुद्धा जेवढं संख्याबळ लागतं तेवढे संख्याबळ एका राजकीय पक्षाला नाही, एकत्रित आहे पण एका राजकीय पक्षाला लागतं की ज्याला विरोधी पक्ष नेतेपद द्यायचं असतं.
राष्ट्रवादी ती पण नाहीये.
त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने सरकार काम करत आलं त्यामुळे ते पक्ष त्यांचं अस्तित्व आहे जरूर, पण शेवटी निवडणुकीला लढण्यासाठी कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जो एक आत्मविश्वास लागतो तो थोडासा कमी झालेला पाहायला मिळतो. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं तर राज्यातल्या 85% नगरपालिका ह्या महायुतीकडे आहेत.
महायुतीकडे आहेत. अगदी बरोबर आहे.
भाजप जास्ती असेल, शिवसेना आणि आम्ही आहोत. पण इतर तीन पक्ष जे महाविकास आघाडीचे आहेत
ते फार नाममात्र आहे म्हणजे.
तीच परिस्थिती आज महापालिकेच्या निवडणुकीच्या वेळेला लढताना दिसते आहे.
अच्छा, मग थोडक्यात चित्र तसंच दिसणार.
आत्ता तरी मला असं वाटतं तसंच दिसेल.
पण याच्यामध्ये एक जाणवतो तुम्हाला, याच्यामध्ये विरोधी पक्ष नावाची चीज किंवा विरोधी पक्षाची स्पेस सुद्धा सत्ताधारी पक्षानेच खाल्लेली आहे आणि इथे सत्ताधारी पक्ष विरुद्ध सत्ताधारी पक्ष हे सगळे रंगतदार आहे सगळं.
हे खरं आहे, आपण जे म्हणताय ते वस्तुस्थिती खरी आहे की महायुतीतले तीन प्रमुख राजकीय पक्ष जे आहेत ते ज्या वेळेला एकमेकाच्या विरोधामध्ये निवडणूक लढतात त्याला विरोधी म्हणजे जी परस्पर विरोधी लढण्याची प्रक्रियेमधला एक स्पेस निघून जाते. ही वस्तुस्थिती मी काय नाकारत नाही. जसं 2017ला कल्याण डोंबिवली ठाणा मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष विरोधामध्ये एकमेकाच्या लढतात, स्वाभाविकच काँग्रेस किंवा आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्रित हा त्या ठिकाणी स्पेसच संपली.
एकमेकाच्या लढले, बरोबर.
तसं आज आपण म्हणताय ते काहीसं चित्र दिसतंय. वस्तुस्थिती जी आहे ती राजकारणामध्ये मान्य करावीच लागते, ती तशी आहे.
नाकारता येत नाही. पण याच्यामध्ये लोकशाहीला धोका संभवत नाही का हो? आता भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांपासून त्यांच्या बाकी संपूर्ण जर पॉलिसी पाहिल्या तर छोटे छोटे पक्ष ते संपवायचे वगैरे वगैरे. आता आपण ते बाकी याच्यात जात नाही राष्ट्रीय स्तरावरती, परंतु त्यांची जी ध्येय धोरणं जी आहेत ते त्या पद्धतीने पावलं उचलतायत. याचा अजितदादांच्या राष्ट्रवादीला आणि शिंदेच्या शिवसेना आगामी काळामध्ये धोका संभवतो का?
धोका बिलकुल संभवत नाही. मला त्याच्याबद्दल जराही कुठल्या मनात विकल्प नाही. त्याचं कारण केंद्रामध्ये आदरणीय पंतप्रधान महोदय ते जागतिक स्तरावरती काम करतात, परंतु संबंध राजकीय व्यवस्थापन अमितभाई अनेक वेळेला बघतात. मी ज्या ज्या वेळेला आम्ही भेटत असतो त्यावेळेला सहकारी मित्रांचं आणि मित्र पक्षाचं अस्तित्वाच्या बाबतीमध्ये अमितभाई स्वतः खूप संवेदनशील आहेत. त्या पक्षांचं अस्तित्व टिकलं पाहिजे, त्या पक्षाच्या विचारधारेचे ते काम केले असले पाहिजे. ते एनडीएमध्ये आहेत हा विश्वास त्यांच्या मनामध्ये आम्ही निर्माण केला आमच्या काम करण्याच्या पद्धतीने.
काम करण्याच्या पद्धतीने.
त्याच्यामुळे आपण म्हणताय ती वस्तुस्थिती खरी आहे. परंतु दुसरी बाजू असं आहे की नड्डाजींनी कुठे काही वक्तव्य केलं असेल कुठल्या राज्यामध्ये की छोटे छोटे पक्ष, पण एक लक्षात घ्या, आपल्या देशाची संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानातून इतकी मजबूत आहे की कुठलाही राजकीय पक्ष संपत नाही, कुठलाही विचार संपत नाही, कमी होऊ शकतो.
हो, बरोबर. संपत.
आपण पाहिलीत की 77 साली ज्या वेळेला त्याच्या अगोदर आणीबाणी लागली, मी त्यावेळेला विद्यार्थी संघटनेमध्ये काम करत होतो, म्हणजे त्यामुळे आणीबाणी चूक की बरोबर याच्यावर मी काय भाष्य करणार नाही. पण 77ला पूर्णपणाने चित्र बदललं, इंदिराजी पराभूत झाल्या, संजय गांधी पराभूत झाले आणि जनता पक्षाचं सरकार आलं जयप्रकाश नारायण नेतृत्वाखाली.
बरोबर आहे. सत्तेत आलं.
80ला जनता पक्षाने चूक केली, जनता पक्षाचं विघटन झालं, इंदिराजी सत्तेवरती आले. 84ला इंदिरा गांधींच्या हत्या झाली, त्याची लाट देशभरामध्ये इतकी आली, 425 जागा, ज्या जागा पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळाल्या नाहीत तेवढ्या जागा राजीव गांधीच्या नेतृत्वाखालच्या काँग्रेस पक्षाने मिळाल्या.
झाले. 400च्या वर जागा गेल्या. खरंय.
मी त्याला युवक काँग्रेसचा कार्यकर्ता होतो. मला पंचशील तर स्वर्गीय वसंतदादांनी काँग्रेसची उमेदवारी दिली होती माणगाव मतदारसंघातून. माझ्या सांगण्याचा मतितार्थ असा आहे की 89ला तेच काँग्रेसचं सरकार 190 जागांच्या आत आलं राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली आणि त्यावेळेला विश्वनाथ प्रताप सिंगांचं सरकार तिकडे टिकलं नाही.
हो. नाही.
त्याच्यानंतर मग ते पुन्हा 91ला मध्यवर्ती निवडणूक आल्या.
एनर्जी
पुन्हा ज्या पद्धतीने मंडल कमिशनची अंमलबजावणी करण्यासाठी देशभर प्रक्षोभ झाला, चंद्रशेखरजींकडे नेतृत्व केलं गेलं, त्याचा पाठिंबा काँग्रेसने काढला. तर आपल्या देशातली व्यवस्था जर का आपण पाहिली, 99 ते 2004 पर्यंत वाजपेयींच्या नेतृत्वाखाली, वाजपेयी साहेबांच्या नेतृत्वाखाली
एनडीएचं सरकार.
एनडीएचं सरकार होतं. त्यावेळेला इंडिया शायनिंग इतकं जोरात होतं, पण UPA दहा वर्ष सत्तेवरती आलं. आपल्या देशातील लोकशाही व्यवस्था इतकी प्रगल्भ आहे की मतदारांच्या मनामधला कौल हा आपल्याला शेवटपर्यंत कळत नाही. आता बघा, 2024ला लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना महाराष्ट्रामध्ये आम्हाला म्हणजे महायुतीला 17 जागा मिळाल्या.
हो, बरोबर आहे. अगदी.
महाविकास आघाडीला 31 जागा मिळाल्या, 31 जागा.
हो.
स्वाभाविकपणाने महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना असं वाटलं की आता विधानसभेमध्ये आपलं यश नक्की आहे. 7-8 मुख्यमंत्री पदाचे दावेदार तयार झाले, 70-80 मंत्री पदाचे सुद्धा दावेदार झाले, पण कौल वेगळा आला, 238.
विधानसभेला.
जसं राजीव गांधींना यश मिळालं तसं या वेळेला महायुतीला यश राज्यातल्या जनतेने दिलं.
बरोबर बरोबर.
पण एक लक्षात घ्या आपण की आपली जनता खूप सुविद्य आहे. एखाद्या ठिकाणी एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला किंवा जनतेला भावलं नाही तर जनता मतदानामध्ये पूर्णपणाने आवाक्यात घेते.
ते कंट्रोल करतात,
हे आता आपण अनेक वेळेला देशात आणि राज्यात सुद्धा अनुभवलेलं आहे.
विधानसभेचं रिफ्लेक्शन आताच्या निकालात येऊ शकतं?
मी तेच सांगितलं की आता आपण जे मगाशी म्हणाल त्याप्रमाणे आम्ही अनेक ठिकाणी वेगवेगळे लढतो आहोत, विरोधकांची स्पेस कमी झाले, त्यामुळे जर का आपण निकाल पाहिलेत आणि मी म्हटलं तर काय तसं चुकीचं ठरणार नाही, 29 ठिकाणी महायुती आलेलीच पाहायला मिळेल.
कमी झाले. अगदी बरोबर. 29 ठिकाणी. स्वतः फडणवीस म्हणतात 29 पैकी 27 ठिकाणी, तुम्ही म्हणता 29 ठिकाणी.
याचं कारण असं की फडणवीस साहेबांकडे माझ्यापेक्षा अधिक माहिती जरूर असेल, पण जो कौल दिसतो तो आता एका दुसऱ्या ठिकाणी वेगवेगळं वातावरण निर्माण होऊ शकतं, काही झालेल्या वक्तव्यांचा सुद्धा परिणाम होऊ शकत असतो जो आपण वेगवेगळ्या ठिकाणी अनुभवतो.
होऊ शकतो, बरोबर.
त्याच्यामुळे इनर करंट काय आहे तो आज आपण सांगू शकत नाही.
पुणे आणि पिंपरी चिंचवड ही शरदचंद्र पवार साहेबांची सुद्धा आणि अजितदादांची सुद्धा ही जन्मभूमी, कर्मभूमी, बाकी सगळे ती राजकीय पक्षांची तुम्ही ती सांगितलेच आहे. पण भाजपने असे एक मनामध्ये ठाणली आहे, त्यांनी सांगितलं की या पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर आणि जिल्हा ह्याच्यावरचा पवारांचा सातबारा पुसून टाकायचा. तुम्हाला ते शक्य वाटते?
एक असं आहे की पवारांचा सातबारा पुसून टाकायचा असं कुठल्या नेत्याने म्हटलं मी ऐकलेलं नाही.
नाही, म्हटलेलं नाहीये. त्यांचे एक साधारण
पण असा सातबारा कोणाचा पुसला जात नाही. जसं मी मगाशीच आपल्याला सांगितलं की या देशात सुद्धा छोटे छोटे राजकीय पक्ष आहेत, वेगवेगळे विचार आहेत, ते विचार कधी संपत नाहीत. त्यांची सत्तेतली निवडणुकीतली ताकद कमी अधिक होऊ शकते, पण तो विचार हा तो त्या त्या ठिकाणी राहतो. त्या मानणारा एक वर्ग मतदारांचा आहे, तो कमी होत गेला असेल. तसं या दोन्ही महापालिका असतील, पुणे जिल्हा असेल, आता आपण बघा की पुणे नगर जिल्ह्यातल्या नगरपालिकेमध्ये एखादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक क्रमांकावरती आहे.
हो हो अगदी अगदी अगदी
अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी फक्त खेडचा मतदारसंघाचा अपवाद वगळला तर सर्वच विधानसभा मतदारसंघात
अजितदादांचे
एक मार्गी घड्याळ अजितदादा.
तर ग्रामीण भागामध्ये पूर्ण अजितदादा अजून काय,
ग्रामीण भागातला नागरी भाग,
ग्रामीण भागातला नागरिक भाग, बरोबर, अगदी बरोबर.
नागरिक, तेच आज चित्र पुन्हा पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये आहे. एकेकाळी बघा, मी लहानपणात विद्यार्थी दिसत होतो, त्याला पुण्यामध्ये काँग्रेस, इथेही काँग्रेस, इथे प्राध्यापक रामकृष्ण मोरेंचं नेतृत्व होतं. अण्णासाहेब मगर यांनी अगोदर नेतृत्व केलं, जुने जाणते नेते, त्यांचं नेतृत्व पिंपरी चिंचवड नगरपालिका झाली त्यावेळेपासून झालं.
बरोबर. शहराची स्थापना असताना
मग त्यांच्या नंतरच्या कालावधीच्या तर प्राध्यापक रामकृष्ण मोरे नेतृत्व करत आले. पुण्यामध्ये सुद्धा काँग्रेस ज्यावेळेला एक हाती देशात होती त्याला होतच, पण कलमानीकडे सूत्र आल्यानंतर कलमानींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जिंकत आली.
काँग्रेस गेली, बरोबर.
पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निर्मिती झाल्यावर अजितदादांनी या दोन्ही शहरामध्ये लक्ष घातलं.
अगदी.
मी 99 पासून तो सांगतोय, आता नाही, तेव्हापासून.
बरोबर.
आणि त्यांनी लक्ष घातल्याच्या नंतर पुण्याची जिल्हा परिषद असेल, पुणे महापालिका असेल, पिंपरी चिंचवड असेल, एक हाती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे या दोन्ही शहरवासियांनी दिल्या.
आहे काय मग
आणि दादांनी त्यांच्यावरती जो विश्वास जनतेने टाकवला तो सार्थ ठरवला. आज बघा, पिंपरी चिंचवड एक उद्योगनगरी, म्हणजे ज्यावेळेला नगरपालिका अस्तित्वात आली त्यावेळेला राज्यातील सर्वात श्रीमंत नगरपालिका पिंपरी चिंचवड आणि खालोखाल आमची खोपोली होती.
आशिया खंडातील सर्वात श्रीमंत नगरपालिका, बरोबर.
नागरीकरण वाढलं, बहुभाषिकी आले, बहुधर्मीय सुद्धा आले, औद्योगिकरण सुद्धा वाढलं, पण पायाभूत सुविधा पिंपरी चिंचवडमध्ये दादांनी इतक्या निर्माण केल्या की त्या कालावधीमध्ये शहर राज्यातील नव्हे तर देशातील एक महत्वाचं उत्तम पायाभूत सुविधाचं शहर म्हणून पिंपरी चिंचवड आम्हाला.
अगदी बरोबर.
पुण्याचा विस्तार झाला. मला आठवतं मी नगरविकास राज्यमंत्री होतो, त्याला अनेक बाह्य भाग पुण्यामध्ये महापालिकेमध्ये घेतला.
घेतले पण
काही गावं वगळली, काही गावं आम्ही घेतली. त्याला मी 5 वर्ष राज्यमंत्री असताना विलासरावांनी माझ्याकडे ते सोपवलं होतं आणि आम्ही काही गावं घेतली. त्यामुळे आउटस्कटचा एरिया आता खडकवासलाचा असेल किंवा इतर काय असेल, हा सगळा पुणे महापालिकेमध्ये आला.
पुण्यामध्ये
त्या ठिकाणच्या सुद्धा पायाभूत सुविधा दादांचं नेतृत्व ज्यावेळेला शहरामध्ये काम करत होतं त्याला पुण्यनगरीमध्ये सुद्धा खूप त्यांनी काम केले.
नंतरच्या सरकारमध्ये ते पालकमंत्री राहिले.
हो, बरोबर.
तेव्हा या मेट्रो असेल किंवा इतर काही जाळं विणण्याच्या बाबतीमध्ये त्याने एक दृष्टी ठेवून काम केलं. खरं आहे की 17 सालामध्ये आम्ही इथे पराभूत झालो, भारतीय जनता पक्ष इथे सत्तेवरती आला. आजही राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, देशामध्ये सत्तेवरती आहे. स्वाभाविकपणाने त्याचा फायदा घेत देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली त्यांनी या शहरामध्ये एक विस्तार करण्याचा प्रयत्न जरूर केला, नाकारत मी नाही, कारण शेवटी जे ज्यांनी केले ते आपण त्या ठिकाणी म्हटलं पाहिजे.
केलाय. ते मान्य करायला पाहिजे.
पण या सगळ्या परिस्थितीमध्ये या दोन्ही ठिकाणी एकतर दादांना किंवा पवारसाहेबांना मानणारा मतदारांचा एक वर्ग खूप मोठा आहे.
मोठं आहे.
पक्ष आहे, पक्षाची बांधणी आहे, पण त्याबरोबर मानणारा मतदारांचा वर्ग एक भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पक्षाला मानणारा मतदारांचा वर्ग आहे.
फॉलोअर्स मोठे आहेत, प्रश्न नाही.
स्थानिक नेतृत्व आपापल्या पद्धतीने त्यांची हालचाल करत असेल दोन्ही पक्षातलं, पण शेवटी बाय अँड लार्ज मोठ्या लिडरशिपकडे बघून मतदार मतदान करत असतात. त्यामुळे ती जी काय कोण बोलत असतील स्थानिक पातळीवरती की असं नाव पुतलं जाईल, तसं नाव पुतलं जाईल, असं संभवत नाही, संभवत नाही, बिलकुल संभवत नाही.
असं काही नाहीये.
चांगलं यश या दोन्ही शहरामध्ये आम्हाला नक्की तिकडे मिळेल.
दादांनी इथे जी पहिली प्रेस कॉन्फरन्स घेतली, साधारण 15 दिवसापूर्वी ती प्रेस कॉन्फरन्स, त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेतील 9 वर्षाचा लेखाजोखा मांडला, बजेटच्या सगळ्या फिगर्स काढल्या आणि त्यांनी सांगितलं 59,500 कोटी साधारण हे बजेट आहे, त्यातला पगार पाण्याचा बाकी खर्च गेला तर 40,000 कोटी रुपये या 9 वर्षात कोणते प्रोजेक्ट यांनी केले ते मला दाखवावे. म्हणजे भाजपचं नाव घेतलं नाही त्यांनी, कारण त्यांनी त्यांच्या दोन्ही भाषणामध्ये सांगितलं की नरेंद्र मोदींनाही मी मानतो, देवेंद्र फडणवीस यांनाही फॉलो करतो, त्यांच्या मंत्रिमंडळात मी आहे, परंतु स्थानिक पातळीवरती इथे 40,000 कोटीची 9 वर्षात काय कामं झाली ती मला ह्या लोकांनी सांगावीत. भाजपने त्याच्यावरती चकार शब्दाचं आज तागायत उत्तर दिलेलं नाही. भ्रष्टाचाराचे अनेक प्रकरणं अजितदादांनी त्याच्यातून वाचून दाखवली, विथ प्रूफ सांगितले की 70 लाखाचा पोल 7 कोटीला केला गेला, 12 कोटीचा सॉफ्टवेअर 120 कोटीला केलं गेलं, ही अशी अनेक ती मोठी जंत्री आहे. पण त्याच्या पहिले भाजपने एकाही ओळीने अद्यापर्यंत त्याचं काहीच उत्तर दिलं नाही. उलट पक्षी अजितदादांवरती ते महेश लांडगेंनी टीका केली की तुम्ही जर असं काही बोलत असाल तर आम्ही सुद्धा हातात काय बांगड्या भरल्या नाही वगैरे वगैरे वगैरे. नेमका याचा अर्थ काय समजायचा साहेब?
दोन भाग आहेत. एक तर ज्या वेळेला अशा पद्धतीची काही माहिती दादाने दिली त्यामुळे ते शून्य असलेल्या इथल्या मतदारांना, पिंपरी चिंचवड असेल किंवा पुणा असेल, त्या त्या ठिकाणची दादाने माहिती दिली ती तिथल्या नागरिक त्यांना ती माहिती असेल किंवा ते समजून घेतील, त्याचं पृथक्करण करतील आणि निवडणुकीमधला योग्य ते कौल त्या ठिकाणी देतील. दुसरा महत्त्वाचा भाग, ज्या पद्धतीने टीका टिप्पणी आज भोसरीचे आमदार दादांच्या बद्दलचे करतायत, एकतर त्यांची बौद्धिक क्षमताच इतकी कमी आहे की त्यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल फार बोलण्यासारख्या त्या वैचारिक पातळीवरतीच ते बोलत नाही. एक त्यांना सुद्धा त्यांच्या तरुण वयात अजितदादांच्या नेतृत्वाखालीच महापालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली.
हो.
आता या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर इतक्या खालच्या पातळीवरती टीका त्यांनी केली. मला असं वाटतं की ज्या वेळेला वैचारिक पातळी सोडून टीका होते ती जनतेला आवडत नाही.
नाही आवडत, खरंच.
आणि अजितदादांसारख्या या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये योगदान देणाऱ्या नेतृत्वाच्या बाबतीमध्ये ही एकेरी भाषा ना पुणेकरांना आवडणार ना पिंपरी चिंचवडकरांना आवडणार. त्याचं खूप प्रतिक्रिया किंवा त्याचं एकदम आपण 100% आपण मतपेटीमध्ये बघा.
निगेटिव्ह रिमार्क त्याच्यामध्ये दिसणार अच्छा.
100% बघा. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे जी संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था आपल्याला दिलेली आहे त्या व्यवस्थेमधला एक भाग की मतदार अनेक वेळेला उघड बोलत नाही, पण ज्या वेळेला तो मतपेटीमध्ये जातो त्यावेळेला त्याला पाहिजे तेच बटन दाबत असतो. किंवा ज्या ठिकाणी आपलं पूर्वीचं मतदान प्रक्रिया होती की स्टॅम्प आपण मारतो तसं होतं. मी तुम्हाला सांगतो त्याची प्रतिक्रिया मतदार 100% उमटवेल. त्यामुळे आता ते बोललेत, ठीक आहे, त्यांची बौद्धिक क्षमता तेवढीच आहे, बोललेत. एकेरी भाषेत कोणाबद्दल बोलावं याचं ज्यांना भान नाही त्यांच्या राजकीय कुवतीबद्दल शंका येते ना.
<laughs> नाही, खरं खरं नाही. दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या विषयावर त्यांना म्हणजे बऱ्यापैकी समज दिली, त्यांच्या भाषणामध्ये समज दिली होती.
कारण मुख्यमंत्र्यांना संबंध महाराष्ट्र त्यांनी आज गेले अनेक वर्ष ते नेतृत्व करतायत, महाराष्ट्र त्यांनी समजून घेतलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये काय समजण्याच्या मध्ये अलीकडच्या कालावधीमधले जे प्रमुख नेते त्याचे देवेंद्रजी आहेत. त्यामुळे त्यांनी जो सल्ला दिला तो प्रगल्भपणाचा सल्ला आहे. आता मानणारे मानणार नसतील तर ज्याचा पाप त्याच्या पदरात जनता टाकेल.
पण मुख्यमंत्र्यांनी काल पुण्याच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये एक जाहीर त्यांची प्रेस कॉन्फरन्समध्ये ते म्हटले की आमचा युती धर्म पाळायचा असं आमचं ठरलं होतं, सगळ्या नेत्यांनी प्रमुख बसले त्यावेळेस, परंतु युती धर्म आम्ही पाळलाय, पण मी संयम ठेवला, परंतु अजितदादांकडून संयम सुटलाय.
नाही, कसं आहे की मधल्या कालावधीमध्ये ज्या वेळेला टीका टिप्पणी राज्य पातळीवरच्या नेत्यांकडनं झाली त्यावेळेला मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांजवळ बोललो, दादांजवळही चर्चा केली, रवींद्र चव्हाणांजवळ चर्चा केली, बावनकुळेंच्या जवळ सुद्धा या विषयावरती चर्चा केली. कारण आपण महायुतीच्या सरकारमध्ये आहोत, पुढे सरकारमध्ये राहणार आहोत.
बरोबर.
वैचारिक संघर्ष एका निवडणुकापुरता आहे, तो त्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये तेवढा पुरता सीमित राहावा. जसं आपण नगरपालिकेला पाहिलं, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर काही ठिकाणी शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं फार टोकालाच फार टोकाला गेलं, पण त्याच्या तिसऱ्या दिवशी चव्हाण साहेब आणि शिंदे साहेब एकत्रित बसले.
हो, टोकाला गेलो होतो, एकत्र आले.
आता सुद्धा 16 तारखेला आम्हाला तिळगुळ द्यायला एकमेकाला भेटायचंच आहे.
<laughs>
पण राजकीय हे अस्तित्व केवळ अजितदादांपुरतं सीमित आहे का? आहे एका बाजूला, पण त्यांनी खोलवर जे विचार पुणेकरांनी दिलेत, पिंपरी चिंचवडकरांनी दिलेत, त्या विचारचे आणि आदरणीय पवार साहेबांनी, मला आठवतं 84ला राजीव गांधी सर्वाधिक मताने निवडून येताना त्याच्या खालोखाल देशात सर्वाधिक मताने पवार साहेब निवडून आले.
पवार साहेब होते 4 लाखांनी.
त्याच्या खालोखाल ते विरोधी पक्षातून होते.
बरोबर.
राजीव गांधी इंदिरा गांधीच्या, राजीव गांधीचं नेतृत्व मोठं, मी त्याच्याबद्दल म्हणत नाही, पण त्यावेळेला ते होतं, पण साहेब त्यावेळेला काँग्रेसच्या विरोधात लढत होते आणि देशात 2 नंबरला कोण निवडून, 2 क्रमांकाचे कोण, तर पवार साहेब.
नाही, तो सिंपती होते थोडी ते. तर पवार साहेब होते.
त्यामुळे साहेबांचं एक दीर्घकाळाचं 6 दशकाचं राज्यातलं देशातलं एक वेगळं भलं आहे. त्यांची भूमिका देशाच्या दृष्टिकोनातून एक सर्वव्यापी राहिली, हा एक भाग आहे. शेवटी अशा पद्धतीच्या निवडणुकांच्या मध्ये या पद्धतीची ठिकाणी टीका टिप्पणी लोकांना बिलकुल भावत नसते. त्यामुळे हे 15 तारखेपर्यंत खटाखटी होणारच,
अच्छा.
ते स्वाभाविकच आहे ना, कारण ते आता शेवटी ज्या वेळेला आपण निवडणुकीमध्ये उतरतो त्यावेळेला होतं, पण तरी सुद्धा एक विशिष्ट मर्यादेचं जाऊ नये असं मला स्वतःला वाटतं.
पातळ ठेवून थोडक्यात. नाही, आणि काल ह्याच्यामध्ये त्यांनी सीएम सुद्धा बोलले की दादा 15 तारखेनंतर बोलणार नाहीत. <laughs> तो त्यांनी पुढची पण हे सांगून टाकले की 15 तारखेनंतर दादा बोलणार नाहीत,
स्वाभाविकच आहे ना, कारण आम्ही ज्यावेळेला या निवडणुकीच्या पूर्वी ज्याला एकत्रित बसलो, त्याचा उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला, ती वस्तुस्थिती खरी आहे. सगळे प्रमुख बसलेले होते. त्यावेळेला हे ठरलं की बाबा आपण परस्परांच्या विरोधामध्ये लढतो, पण मन दुखवेल या पद्धतीने विशेष चर्चा होता कामा नये, टीका टिप्पणी होता कामा नये.
ते तितक्या खालच्या पातळीवर जाऊ नये.
एक ठराविकपर्यंत होणारच, स्वाभाविकच आहे.
सर्टन लिमिट.
ज्यावेळेला लढत होते, कार्यकर्त्यांची लढत होते, कार्यकर्त्याचं अस्तित्व हे पक्षाचं अस्तित्व असतं आणि पक्ष त्या कार्यकर्त्यांच्या बळावरती मोठा होत असतो. त्यावेळेला त्यांना ताकद देताना ते होणं स्वाभाविक आहे, पण त्याचं उल्लंघन होणे असं आम्हाला सर्वांनाच वाटतं, पण काही वेळेला होतं, कालानुरूप होत असतं, पण ते तेवढा पुरतं सीमित ठेवू.
अगदी अगदी. <laughs> ओव्हरऑल आपण पाहिलं राज्याच्या राजकारणाचा एक संपूर्ण आढावा, संक्षिप्त आढावा तटकरे साहेबांनी दिलेला आहे. राज्यामध्ये 29 महापालिकांमध्ये आताची परिस्थिती अशी आहे की महायुतीच त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आघाडीवरती दिसते. साहेब, फक्त शेवटचा प्रश्न आहे, ह्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस मागच्या नगरपालिकेच्या वेळेस पाहिलं की सुरुवातीला 1 क्रमांकाला भाजपला, 2 क्रमांकाला अजितदादा, 3 क्रमांकाला शिंदेगट. आता महापालिका निवडणुकीला अशी जर क्रमवारी लावायची झाली तर त्याच्यामध्ये 1, 2, 3 असा साधारण क्रम कसा राहील, काय सांगू शकतो?
एक असं आहे की भारतीय जनता पक्ष आज देशातला एक प्रमुख पक्ष आहे, राज्यातला एक प्रमुख पक्ष आहे, 138 आमदारांच्या संख्याबळ असलेला आहे. सर्वच महानगरपालिकेच्या निवडणुका ताकदीने भारतीय जनता पक्ष लढतो आहे. सोबत शिवसेना सुद्धा बऱ्यापैकी ठिकाणी लढते आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा लढतो आहे. पण आम्ही दोन्ही पक्ष सबंध राज्यभरामध्ये सगळ्याच महापालिकांमध्ये पूर्ण संख्येने लढतो तशातला भाग.
नसं नाहीये.
सर्वाधिक जास्त संख्येने लढतोय भारतीय जनता पक्ष.
भारतीय जनता पक्ष, बरोबर
सबंध म्हणजे विदर्भातल्या, विदर्भ म्हणजे नागपूर असेल, चंद्रपूर असेल, अमरावती असेल किंवा अकोला असेल, चारही महानगरपालिका भारतीय जनता पक्ष सर्वाधिक जागांवरती लढतोय.
बरोबर.
मराठवाड्यातल्या सुद्धा सगळ्या महानगरपालिका, म्हणजे संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर या सगळ्या महानगरपालिका भारतीय जनता पक्ष लढतोय.
बरोबर. मालेगाव
जळगाव, धुळे, मालेगाव, मालेगाव बाह्य आणि मग नाशिक भारतीय जनता पक्ष लढतोय. मुंबई, त्यानंतर ठाणे, कल्याण डोंबिवली, सगळ्या तिकडेच आहे.
तुमच्या आठही महापालिका खाली.
त्याच्यामुळे संख्या जास्तीच लढतोय भारतीय जनता पक्ष. शिवसेना सुद्धा शिंदेच्या नेतृत्वाखाली लढत आहे. आम्ही लढतो, पण कमी अधिक ठिकाणी लढतो. बघूया.
Let's hope. Tatkare साहेब, खूप खूप धन्यवाद. पिंपरी चिंचवडमध्ये इतका प्रदीर्घ संपूर्ण राज्याचा आढावा तुम्ही आमच्यासमोर दिलात. आम्हाला साधारण पुढचे एक चित्र स्पष्ट केलं. आगामी काळामध्ये पुन्हा एकदा आपण जरूर भेटूया. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.